नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि हिंगोली शहरामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार रिंगणात आहे. त्यांना ठाकरे गट ठाकरे गटाचे विनायक भिसे यांच्या भगिनी त्यांना उमेदवारी तिथे मिळालेली आहे. वसमतमध्ये महाविकास आघाडीचे अब्दुल हफीज अब्दुल रहमान काँग्रेसचे जे आहेत त्यांना उमेदवारी मिळाली आहे नगराध्यक्षपदाची. आणि कळमनुरीमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची युती होण्याच्या मार्गावर आहे. आपल्यासोबत स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल आहेत. काय सांगाल, कसं चित्र असेल येणाऱ्या निवडणुकीत?
हिंगोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन नगरपालिका इथं आहेत, हिंगोली, वसमत आणि कळमनुरी. या तिन्ही नगरपालिकेमध्ये आम्ही सुरुवातीपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट म्हणजे अध्यक्ष या नात्यानं आणि आमचे नेते दांडेगावकर आम्ही दोन महिन्यापासून या प्रयत्नात होतो की आघाडी व्हावी आणि आघाडी होऊन आपण समोरच्यांना लढत देऊन आपण निवडून येऊ शकतो, हे आमचं म्हणणं होतं. कारण निवडून येण्याचं एकमेव तुम्हाला मी सांगतो की खासदारकीलासुद्धा शहरामध्ये या तिन्ही श न नगरमध्ये हे आम्हाला आघाडीला लीड होती आणि विधानसभेला आमची जागा पडलेल्या असल्या तरी बी आम्हाला नगरमध्ये आम्हा आम्हाला तिन्ही जागी आम्हाला लीड आहे, म्हणून आमच्या जागा निश्चितपणे निवडून येणार. फक्त आम्हाला आघाडीची आवश्यकता होती, आम्ही ती आघाडी केली. हिंगोलीमध्ये आम्ही उबाठा गटाला अध्यक्षपद दिले, जे विनायकरावजी भिसे यांची बहीण जे नगरपालिकेमध्ये दहा वर्ष त्यांनी काम बघितलेलं आहे, अनुभवी आहे, त्यांना अध्यक्षपदासाठी दिलं आहे. आणि तिथं आम्ही प्रभागामध्ये आम्ही सदस्यांसाठी वाटाघाटी आपल्या आपल्या हिशोबानं आम्ही तिथं सगळं व्यवस्थितशीर करून घेतले. त्याच पद्धतीनं वसमत ही राष्ट्रवादी काँग्रेसला जागा आलेली होती पवारसाहेबच्या गटाला, परंतु तिथं आमचे नेते दांडेगावकर साहेब यांनी समंजसी भू समंजसाची भूमिका घेऊन तिथं अब्दुल हफीज यांची मिसेस सीमा हफीज यांना अध्यक्षपदाची उमेदवारी आम्ही आमच्या सहमतीने दिली. आणि तिथंसुद्धा आम्ही प्रभागामध्ये सदस्यांचे जे जागा वाटप आहे ते एक चांगल्या हळी म्हणजे चांगल्या पद्धतीनं नाराजी न होता तिथंसुद्धा आमच्या जागा वाटप झालेल्या आहेत. कळमनुरीमध्ये जरा थोडंसं का आमचं जे होतं ते जरा ब तिथं फिसकलं. उबाठा गटाला तिथं अध्यक्षाची जागा पाहिजे होती सेना गटाला, ते ते ठाम होते आणि काँग्रेसलासुद्धा तिथं अध्यक्षपदाची जागा आघाडीमध्ये सुटलेली होती. म्हणून मग तिथं आम्ही त्या दोघांचं जमणं म्हणून आम्ही काँग्रेससोबत तिथं गेलेलो आहोत. म्हणजे निर्णय घ्यायचा नाही राहिला आमचं, आम्ही तिथंसुद्धा काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतलं. ती तिथं काँग्रेसचे उमेदवार हे अध्यक्षपदासाठी आहेत आणि तिथं वार्डा प्रभागामध्ये आमच्या दोघांच्या वाटाघाटी होऊन आम्ही व्यवस्थितशीर तिथंसुद्धा माणसं उभे केलेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर निश्चितपणे आमच्या तिन्ही जागी नगराध्यक्ष आणि आमचे सदस्य हे नगरपालिकेमध्ये निवडून जातील हे आम्हाला याची शाश्वती आहे.
हिंगोली शहरामध्ये पैशांचा पाऊस होतोय अशा चर्चा उठल्या आहेत, काय खरं?
हिंगोली शहरामध्ये सगळ्याला माहीत आहे की ज्यांना पैशाचं ताकदीवर ते आजपर्यंत राजकारण करत आले, जे मग शिवसेना असो, बी जे पी असो की राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे तिन्ही जे तिथं गट आहेत हे पैशावर राजकारण करत आलेले आहे. आणि पैशाचं तिथं आमदार हे आपल्या भावजाईला, सख्या भावजाईलाच तिथं उभं करतो. म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यापेक्षा श सत्तेचे एक एक अधिकारशाहीमध्ये सत्ता जा चालले आणि तिथे दादागिरीला लोक कंटाळलेले आहेत. बांगर कंपनी किंवा ही जी त्यांची जी चौ चांडाळ चौकडी मंडळी आहे, या मंडळीला तिथला व्यापारी कंटाळलेला आहे, तिथला अल्पसंख्याक कंटाळलेला आहे, तिथला ओबीसी समाज कंटाळलेला आहे, हे सगळे समाज तिथे या समाजाला कंटाळलेले आहे. परंतु बोलून कोणीही दाखवणं, पैसे कितीही त्यांनी वाटले तरी लोहे को लोहा काढता या हिशोबानं आम्ही बांगर, दोन्ही बांगरच्या समोर आम्ही विनायक भिसे दिला आहे, ते निश्चितपणे आम्हाला माहीत आहे की त्यांना पुरून उरेल.
बरं, वसमतमध्ये भाजपा ही स्वतंत्र लढते आहे आणि आता भाजपाचा उमेदवार ठरला आहे. शिवदास बोड्डेवार यांच्या पत्नीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली आहे. खरं तर नगराध्यक्षपद शिवदास बोड्डेवार यांच्याकडे, त्यांचा भाचा नगर अध्यक्षपदाची उमेदवारी त्यांना, त्यांच्या भाच्याच्या मिसेसला पुन्हा नगराध्यक्षपदाची उमेदवारी, शिवदास बोड्डेवार यांना देखील नगराध्यक्षपदाची उमेदवारी, म्हणजे घराणेशाही तुम्हाला दिसून येते का यावरून? काय
बघा, जे बी जे पी घराणेशाहीवर नाव ठेवत होती, तुम्ही काँग्रेसवर राष्ट्रवादीवर घराणेशाहीचे आरोप तुम्ही करत होते, भ्रष्टाचाराचे आरोप करत होते. आज तुम्ही बघायलेत लोकांमध्ये ह्याशी चर्चा आहे आणि लोक या गोष्टीला कंटाळलेले आहे. आज भ्रष्टाचार शिंगेला तुमच्याकडे पोहोचलेला आहे. आज घराणेशाहीमध्ये मी तर एका जागी कोणत्या तरी नगरपालिकेला बारा नगरसेवक घरचे दिलेले असं टी व्हीला मी बघितलेलं आहे लोहामध्ये.
लोहानगर.
म्हणजे हे काय चाललंय हे नेमकं? म्हणजे हे जी लबाडाची फौज आहे, या लबाडाच्या फौजला लोक कधी कंटाळतील आणि कंटाळलेले आहेच. परंतु आता कसं आहे, साम दाम दंड पैसा ह्याची माज आलेली आहे त्या लोकांना, त्यांना आज लक्षात येईन. परंतु निश्चितपणे लोक फार पुढं गेलेले असतात. लोकांनी चांगल्या चांगल्याची मात जिरविली, लोकांनी चांगल्या चांगल्याला जेव्हा आणीबाणी लागली, इंदिरा गांधीसारखे माणसं जे ज्यांचे घरचे तीन तीन माणसं बलिदान गेलेले आहेत अशांना सुद्धा जागा दाखवली. हे तर किस झ किस झाड के पत्ते.
बरं, हेच नाही तर भाजपच्या ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या सुषमा शिवदास बोड्डेवार, त्यांचाच अर्ज, नामनिर्देशन पत्र, त्यांची उमेदवारी ही प्रभाग क्रमांक बारामध्ये आहे. हे झालं पहिलं. पण आणि राष्ट्रवादी कोण राजू नवघरे यांनी जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यात सुनीता मनमोहन बाहेती, त्यांच्या सुनेची उमेदवारी सुद्धा प्रभाग क्रमांक बारामध्येच आहे. म्हणजे यांना कॉन्फिडन्स नाही का यांची जागा येणार नाही? म्हणजे ती म्हणजे ती जागा गेली तर ही राहील आमच्याकडे, ही गेली तर ती राहील, म्हणजे चाललंय काय?
मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलंय, की आघाडीचे तिन्ही नगराध्यक्ष निवडून येणार आहे, हे दगडावरची रेघ आहे. हे मी सांगतो म्हणून नाही, तर तुम्ही रेकॉर्ड काढून बघा ना. खासदारकीला आमचं खासदार आलं उबाठाचं तरी आम्हाला नगरमध्ये मग हिंगोली असो, वसमत असो, कळमनुरी असो, आम्हाला लीड आहे. आमचे आमदार पडलेत तरी आम्हाला तिन्ही जागी आम्हाला लीड आहे. मग आता आमची आघाडी कायम आहे, मग कायम आहे तर आमची वोटिंग कुठे जाणार आहे हे त्यांनासुद्धा कळून चुकायले, म्हणून ते डबल डबल फॉर्म भरायले की बाबा नगराध्यक्षपदाला तर येणारच नाही, परंतु आपण कुठेतरी काउन्सिलर व्हावं या उद्देशाने ते डबल डबल फॉर्म भरायले. म्हणजेच ते हरलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मनातून त्यांना माहीत झालेलं आहे की आपण नगराध्यक्षपदाला निवडून येणार नाहीत, हे माहीत झालेलं असल्यामुळं असं करायलेत. आणि जनतासुद्धा मध्ये सुद्धा ही चर्चा आहे की बाबा ते आज रोजी त्यांचे नगराध्यक्ष निवडून येऊ शकत नाही म्हणून त्यांनी डबल फॉर्म भरले.
बरं, हेच नाही तर आता आमदार संतोष बांगर यांनी यांच्या यांच्या त्यांच्या भावजईला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय आणि त्यांचा सहकारी पुन्हा कळमनुरी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. म्हणजे काय चाललंय?
आता हे काय चाललं हे म्हणायचं कारणच नाही. आता तुम्हालाही सगळ्या गोष्टी माहीत आहेत, जनतेलाही सगळ्या गोष्टी माहीत आहे, मला बी सगळ्या गोष्टी माहीत. मी आधीच सांगितलं एका शब्दामध्ये, सत्तेचं विकेंद्रीकरण नाही, सत्तेचं एकंद्रीकरण आहे. सगळ्या गोष्टी आपल्यालाच पाहिजे आणि सत्ता ही त्यांच्या एका रूममधून फक्त खास आमदारांनीच ती सत्ता भोगायची असं त्यांचं ठरलेलं आहे. तिथंच तिथं एक घरचंच हाताखाली काम करणारा माणूस द्यायचं, इथं भावजाई द्यायची. अजून कुठं त्याचं जर चाललं असतं तर वसमतला सुद्धा ते कार्यकर्त्यात द्यायचं. आज काय जिल्हा परिषदला त्याच पद्धतीचे उमेदवार आहेत. एक तर जातीचंच पाहिजे किंवा नंबर दोनचे धंदे करणाराच आपल्यामध्ये ऐकून राहणाराच पाहिजे, अशा पद्धतीची तिकटं आहेत. हे जनता त्यांना समजून घेईल.
शिवसेनेचं नगराध्यक्षपदाची उमेदवारी ही वसमतची डॉक्टर क्यातमवारांना मिळणार होती. बांगर साहेबांनी यावेळेस त्यांचा एबी फॉर्म पाठवलाच नाही आणि जे पाठवले पाच सहा एबी फॉर्म जे सात पाठवले ते त्यांच्या विश्वासू सहकाऱ्यांचे पाठवले. आणि असं जयप्रकाश मुंदडा असं म्हणतायत की राश शिवसेनेचे एबी फॉर्म राष्ट्रवादीच्या आमदाराकडे आले, म्हणजे राजू नवघरेंकडे आले.
हे बघा, हा प्रश्न त्यांचा आहे, परंतु तुम्ही हे सगळं जाणून घ्या की हे लबाडाची शाळा आहे. आज क्यातमवारसारखं चांगलं माणूस त्यांनी मातीत घातलं, क्यातमवारला घरी बसविलं आणि मुंदडा साहेब पहिला बी फॉर्म नाही भेटले. संतोष आमदार त्यांचा अध्यक्ष आहे जिल जिल्ह्यातलं, त्यांनीच मुंदडा साहेबाला बी फॉर्म नाही दिले. हे काही आजचं घराणं नाही ना. हे सगळं माहीत असताना सुद्धा जाणून बुजून क्यातमवारला घरी बसवण्याचे हे प्लॅनिंग झाले.
आणि आमदार संतोष आणि माजी आमदार मुंद्रा साहेब का हे वेगळे नाहीत. हे फक्त त्यांनी कदमवार जे उभं राहणार होतं ते काही वोटिंग खाऊन अजून त्यांना कमजोर करणार होतं, त्याला कसं घरी बसवायचं त्या दोघांनी मिळून त्याला घरी बसवलं.
नाही, पण मोजके सहा सात एबी फॉर्म पाठवणं आणि राष्ट्रवादीसोबत युती करणं ही जागा काढण्याचे प्रयत्न चालू आहेत का राष्ट्रवादी?
मी मी तेच सांगतोय ना, तुम्ही डायरेक्ट जागा काढण्याचा संबंध म्हणता, मी म्हणतो त्याला घरी बसवण्यासाठी ते मतदान खायले बी जे पीचं किंवा सेनेचं, त्याला घरी कसं बसवायचं तर या पद्धतीने बसविल्या गेले. पद्धत असं डायरेक्ट त्याला घरी बसविण्यापेक्षा थोडंसं फिरून त्याला घरी बसविल्या गेले.
बरं, भाजप निवडणुकीच्या रिंगणात आहे, भाजपमुळे राष्ट्रवादीची सीट जाऊ शकते का? धोक्यात जाऊ शकते?
हे बघा, हे तिघं एका जागी राहिलेले आहेत, आमदारकीला एका जागी लढलेले आहेत, तरी शहरामध्ये त्यांना लीड नाही, म्हणजे त्यांची सीट जाणार आहे.
राष्ट्रवादीची सीट जाणार?
हो ना, जाणारच आहे. ते तिघं एका जागी राहून त्यांना बहुमत भेटत नाही शहरामध्ये, तर वेगवेगळ्या लढल्यावर कुठून भेटेल? ते फक्त कार्यकर्त्यांना बनवाबनवीचे हिशोब आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, हिंगोली जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल. आणि येणाऱ्या काळामध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष असेल आणि कळमनुरीमध्ये शिवसेना ठाकरे गटाची शिवसेना जी आहे ती स्वतंत्र लढते, त्यामुळे त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची युती होणार असल्यानं त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा झेंडा फडकेल अशी प्रतिक्रिया मुनीर पटेल जे राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष त्यांनी व्यक्त केली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Aundha Nagnath, Hingoli.